कांद्यावरची निर्यात बंदी उठवण्यात आली आहे. केंद्र सरकारकडून हा निर्णय घेण्यात आलाय. चाळीस टक्के निर्यात शुल्क लावून कांदा निर्यात करता येणार आहे. कांद्यावरची निर्यात बंदी उठवण्यात आली आहे. केंद्र सरकारचा मोठा निर्णय. चाळीस टक्के शुल्क लावून या ठिकाणी कांदा निर्यात करता येणार आहे.
डिसेंबरपासून कांद्याचा भाव अतिशय रसातळाला गेलेला आहे. का लाल कांदा पूर्णपणे मातीमोल भावामध्ये विकला. आता उन्हाळ कांदा सुद्धा अर्धा शेतकऱ्यांच्या हातातून गेलेला आहे, तो विकला गेलेला आहे. अशा काळामध्ये या निर्यात बंदी उठवण्याचा जो निर्णय त्याचा काहीच फायदा शेतकऱ्यांना होणार नाही. ही फक्त निवडणुकीसाठी केलेली जुमलेबाजी आहे असं आम्हाला वाटतं. केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना खरंच न्याय द्यायचा असेल तर पूर्णपणे निर्यात बंदी कायमची हटवली पाहिजे. त्याच्यावरती कधी एक्सपोर्ट ड्युटी वगैरे असे निर्णय लावता कामा नये. जर असे लावत असेल तर ही शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये केलेली धुळपीक आहे असं आम्हाला वाटतं.
कांद्यावरची जी निर्यात बंद आहे ती त्वरित खुली करावी. मी देखील मागच्या महिन्यात माननीय पियुषजी गोयल यांना पत्र दिलेलं होतं, त्यावर चर्चा चालू होती आणि त्यांनी सांगितलेलं होतं की यावर लवकरच सकारात्मकतेने निर्णय होईल. आज जे नोटिफिकेशन आलेलं आहे त्याच्यात खूप चांगली स्पष्टता आली आहे की एक्सपोर्ट पॉलिसी जी आहे त्याच्यामध्ये त्यांनी ते बॅन हटवलं आहे आणि आता एक्सपोर्ट खुली केली आहे, फ्री केली आहे, सर्वीकडे खुली म्हणजे सगळ्या देशांना.